नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची जोरदार चर्चा असून हा वाढदिवसाचा सत्कार होता की आगामी विधानसभा निवडणुकीचे शक्ती प्रदर्शन असा भव्य दिव्य कार्यक्रम झाला. माने यांनी आपले राजकीय ऋणानुबंध जपल्याचे पाहायला मिळाले. दिलीप माने हे सध्या काँग्रेसमध्ये आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी काँग्रेस पक्षात पुन्हा प्रवेश केला होता. आता पुन्हा एकदा त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मोर्चे बांधणी सुरू केल्याचे चित्र आहे. या वाढदिवस सत्काराचे नियोजन पाहिले असता संपूर्ण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात मार्केटिंग केल्याचे पाहायला मिळाले. वाढदिवस गौरव समितीने याच मतदारसंघात असलेल्या जामगुंडी मंगल कार्यालयात सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. बाहेर प्रवेशद्वारात तब्बल 10 जेसीबी उभ्या करण्यात आल्या होत्या. त्यातून सत्कार मूर्ती दिलीप माने यांनी प्रमुख पाहुणे काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांची या जेसीबीतून पुष्पवृष्टी करून भव्य स्वागत करण्यात आले. तब्बल 10,000 नागरिकांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. माने यांनी आपले राजकीय ऋणानुबंध ही जपल्याचे पाहायला मिळाले. त्यामध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, उज्ज्वला शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष काका साठे, सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, अध्यक्ष चेतन नरोटे, मंगळवेढ्याचे शिवाजीराज काळुंगे, माजी महापौर सुशीला अबुटे, इंद्रमतू अलगोंडा, मनोहर सपाटे, काँग्रेसचे सुबीत चाकोते, आरिफ शेख, काँग्रेसचे भारत जाधव, माजी उपसभापती संभाजी भाडकुंबे, अशोक देवकते, रजनी भडकुंबे, गुरुसिद्ध मेत्रे, विनोद भोसले, बाबा करगुळे, गणेश डोंगरे, दादा कोरे, पिन पटेल यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संसदेमध्ये अधिवेशन चालू होतं, शनिवार रविवार सुट्टी असते, पण त्यावेळेला पुढच्या आठवड्याचा अभ्यास थोडा करावा लागतो. तरी पण या कार्यक्रमाला सर्व कुटुंब, आपल्या देशाचे नेते आणि कैलासवासी दादांबरोबर आयुष्यभर काम केलेले दादांचे सहकारी आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब त्यांच्याबरोबर अनेक प्रसंगामध्ये, सुखामध्ये, दुःखामध्ये, कठीण प्रसंगामध्ये ज्यांनी आयुष्यभर साथ दिली, आपल्या सर्वांच्या आई उज्ज्वलाताई, ज्यांनी आता आपण आपल्या मतदारसंघामध्ये रेकॉर्ड ब्रेक या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण निवडून दिलं आणि त्या निवडून आल्या आणि एक इतिहास सोलापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घडवला आपल्या सर्वांच्या नेत्या आदरणीय प्रणिती शिंदे. व्यासपीठावरील ज्यांनी आता त्यांना पुण्याला जायचं असल्यामुळं आदरणीय काकासाहेब साठे, आदरणीय राजनजी पाटील ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, आमचे मित्र आदरणीय मेहत्रे साहेब आणि ज्यांनी आता आपल्याला सर्वांना शुभेच्छा दिल्या आमचे मित्र धर्मराजजी काडादी साहेब, चेतनजी नवरोटी साहेब, सुरेशजी आसापुरे साहेब, बालुंगे सर, दिलीपभाऊ कोल्हे, आदरणीय सपाटे सर, व्यासपीठावर सगळ्यांचं नाव घेण्यात आता वेळ घालवत नाही, खूप उशीर झालेला आहे. समोरील सर्व आमचे सर्व सहकारी, सर्व शेतीनिष्ठ, सर्व भजनाचे मंडळी, सर्व चित्रकलेच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले, ज्यांनी या कार्यक्रमाचं मागच्या महिन्यापासून नियोजन करते ते आमचे सर्व मित्र, आमचे सर्व बंधू, आमचे सर्व सहकारी आणि ज्यांनी त्या कार्यक्रमाला नियोजनाखाली काम केलं आमचे चिरंजीव पृथ्वीराज, सर्व सहकारी बंधू. खरं तर खूप दिवस झाले मी वाढदिवस साजरा करत नव्हतो. मेहत्रे साहेब सांगितले की वाढदिवस चालू केले की वय समजतं. मी 32वा वाढदिवस साजरा केला होता. त्यानंतर मध्ये लोक येऊन भेटत होते, पण जाहीर सत्कार समारंभ कधी मी घेतला नव्हता. आता सगळ्यांची इच्छा होती की आपण हा वाढदिवस साजरा करावा आणि एकत्र आपण सगळ्यांना बोलू, या निमित्ताने आपण सगळे पाहुणे येतील आणि या कार्यक्रमाला आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय आई साहेब, आदरणीय प्रणित साहेब, प्रणित यांनी महिन्यापूर्वी मला सांगितलं, मला सुट्ट्या संसदेला 12 तारखेपर्यंत अधिवेशन आहे, मी या कार्यक्रमाला मी तिघही काल दिल्लीतनं आलेत त्यांनी पुण्याला आणि पुण्यावरून बायकार इथं आले. त्यांचं आपल्या सगळ्या सगळ्या कुटुंबाच्या वतीनं, सगळ्या वतीनं त्यांचा मी आभार आणि अभिनंदन मानतो. खरं तर कैलासवासी दादा हे बंडखोर वृत्तीचे, त्यांना पटलं तर तोंडावर बोलणार, नाही पटलं तरी तोंडावर बोलणार. शिंदे साहेबाचा काही वेळेला त्यांचे विचाराचे मतभेद होत होते, पण शिंदे साहेबाबद्दल नेहमी सर्वसामान्य जनते, सर्वसामान्य लोकांमध्ये, सर्वसामान्य जाहीर भाषणामध्ये काय पण असू द्या, कामाला मात्र सुशील कुमार शिंदे कंटाळत असं दादा अगदी ठामपणे सांगत होते. दादा आणि आज 62 वर्षाचा प्रवास करत असताना म्हेत्रे साहेबांनी सांगितलं की मी पहिला सिद्धेश्वर शाळेतच शिकलो. मी काडादी साहेबांना माहीत आहे, ते आम्ही एका शाळेतच होतो. मी वर्गात मॉनिटर म्हणून काम केलं.
Indian Times News.